नमस्कार, मेघाच मराठी रेसिपीमध्ये आज आपण आंबा रवा केक तयार करत आहे. तो अगदी मी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. आपण यासाठी काय केलेलं आहे, एकाच वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे बरोबर पाऊण वाटी आपण आंब्याचा पल्प घेतलेला आहे. हा फक्त आंबा कापून त्याचा गर काढून मिक्सरमध्ये फिरवलेला आहे. यात दूध साखर काहीच नाही घातलेलं, पाणीसुद्धा नाही, फक्त आंब्याचा घट्ट गर करून घेतलेला आहे. त्याच वाटीनं पाऊण वाटी एवढं दूध घ्यायचं आहे, पाऊण वाटी एवढी साखर घ्यायची आहे. त्यानंतर आपण 1.5 वाटी एवढा रवा घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण काय करायचं, रवा मिक्सरला बारीक करून घेऊ. आपण रवा छान मिक्सरला एकदम बारीक करून घेतलेला आहे. हा आता आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्यात आपण पाऊण वाटी एवढं दूध आणि पाऊण वाटी आपण पिठी साखर घेतलेली आहे, ती आपण यात ॲड करून घेऊ. यात 5 चमचे एवढं आपल्याला तेल टाकायचे आहे. पोह्याच्या चमच्याने 5 चमचे तेल. 1 2 3 4 5. आता आपण हे मिक्स करून घेऊ. यात आता आपण हा जो आंब्याचा पल्प घेतलेला आहे तो यात ॲड करायचा. मिक्स करून घेऊ. तुम्ही दुधाऐवजी दही पण वापरू शकता, पण दूध जर वापरलं तर आपण त्यात थोडंसं व्हिनेगर ॲड करायचं, म्हणजे आपला केक एकदम छान स्पंजी असं तयार होतो. दूध नसेल वापरायचं तर दूध आणि व्हिनेगर स्किप करून तुम्ही फक्त दही घ्यायचं आणि दहीसुद्धा आपण पाऊण वाटी एवढंच घ्यायचं आहे. यात आता आपण हा बारीक केलेला रवा ॲड करायचा. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यात आपण मँगो इसेन्स ॲड करायचं. मँगो इसेन्स नसेल तर तुम्ही व्हॅनिला इसेन्स टाका. व्हॅनिला इसेन्सही नसेल तर मग तुम्ही थोडीशी वेलची पावडर टाका, म्हणजे आपल्या केकला छान टेस्ट येईल. यात आपण अर्धा चमचा एवढं व्हिनेगर ॲड करायचे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपलं बॅटर व्यवस्थित आता मिक्स झालेलं आहे. 1 तासासाठी असंच भिजून द्यायला ठेवून द्यायचं आहे. 1 तास झाल्यानंतर आपण बघू शकतो की आपल्या केकचं बॅटर किती छान तयार झालं आहे. रव्याचा एकूण एक दाणा असं छान फुगला आहे. त्यात आता आपण रवा घेतला होता आपण 1.5 वाटी, तर आपण 1 टीस्पून आणि अर्धी टीस्पून, म्हणजे आपण रवा जसा घेतला त्या प्रमाणात आपल्याला बेकिंग पावडर घ्यायची आहे. अर्धा आपल्याला म्हणजे पाऊण चमचा बेकिंग सोडा घ्यायचा आहे. हे प्रमाण तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की आपण रवा 1.5 वाटी घेतला होता तर दीड टीस्पून आपल्याला बेकिंग पावडर घ्यायची आहे आणि जेवढी बेकिंग पावडर घेतली त्याच्या अर्धा आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. त्याच्यावर आपल्याला थोडंसं व्हिनेगर टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण अशा गोल आकाराचा केक टीन घेतलेला आहे, त्याला आपण बटर पेपर लावून घेतला आणि बटर पेपरवर आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यात आता हे आपलं तयार झालेलं बॅटर सगळं केक टीनमध्ये टाकून घेऊ. केकचं बॅटर आपण छान केक टीनमध्ये टाकून घेतलं.
ते असं आपण टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्यात काही एअर बबल्स असले तर ते सगळे निघून जातात. आणि त्याच्यावर मस्त आपण ही चेरी टाकायची, थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे. तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकू शकता. आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. स्टँड ठेवायचं, त्याच्यावर केक ठेवायचा आणि सुरुवातीचे 10 मिनटं आपण मीडियम गॅसवर केक बेक करायचा आणि नंतर अर्धा तास आपण एकदम लो फ्लेमवर केक आपला बेक करून घेऊ. आपले 40 मिनटं झालेले आहेत. आपण केक चेक करू. तुम्ही बघू शकता आपला केक किती छान फुलला आहे. आपला केक छान बेक झाला आहे. आपण गॅस बंद करायचा आणि केक काढून घेऊ. आपण केक थंड करून घेतला. 10 ते 15 मिनटात आपला केक छान गार होतो. आता आपण हा काढून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला केक किती छान झाला आहे, किती छान त्याला जाळी आली आहे. आता आपण केक कट करून मी तुम्हाला दाखवते किती स्पंजी आणि किती छान केक झाला आहे आपला. आपण केक कट करून बघू. तुम्ही बघू शकता आपला केक किती छान झाला आहे, किती छान त्याला जाळी आली आहे. एकदम मस्त सॉफ्ट असा आपला केक झाला आहे. हा चवीलाही तेवढाच छान आहे. हा तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि आपल्या मेघाच मराठी रेसिपी चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.